महाडच्या डॉक्टर समूहाने सामाजिक बांधिलकीच्या हेतूने एकत्रितपणे येऊन स्थापन केलेल्या डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडतर्फे शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी डॉक्टर वैभव धारप यांच्या रुग्णालय ठिकाणी परिचारिका, आरोग्य सेवक, सेविका व कर्मचाऱ्यांसाठी एका सुसंवाद स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रसिद्ध बालरोगतज्ञ व वरिष्ठ मार्गदर्शक डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर यांची प्रमुख मान्यवर म्हणून विशेष उपस्थिती होती. त्याचबरोबर डॉक्टर अनिल धारप, डॉक्टर वैभव धारप, श्री व सौ डॉक्टर सचिन बुटाला, श्री व सौ डॉक्टर आदेश पाथरे, श्री व सौ डॉक्टर राहुल सुकाळे, श्री व सौ डॉक्टर स्वप्नील जाधव, डॉक्टर स्वप्नाली देशमुख, श्री व सौ डॉक्टर रहाळकर, डॉक्टर सुष्मिता मेहता इत्यादी डॉक्टर परिवार प्रामुख्याने उपस्थित होता. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असून डॉक्टरांपेक्षाही महत्त्वाचे जर कुणाचे योगदान असेल तर ते आरोग्य सेवक, सेविका व परिचारिका यांचे आहे. डॉक्टर हा काही काळ पेशंट सोबत असतो, परंतु डॉक्टरांच्या पश्चात रुग्ण बरा होईपर्यंत या सर्व सेवकांचाच महत्त्वपूर्ण सहभाग असतो. अशा पद्धतीचे उद्गार डॉक्टर दाभाडकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त करून उपस्थित समुदायास मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्यासह डॉक्टर राहुल सुकाळे, डॉक्टर सचिन बुटाला, डॉक्टर आदेश पाथरे, डॉक्टर नूतन सुकाळे यांनी देखील आपल्या मनोगतातून परिचारिका, आरोग्यसेवक, सेविका यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित सर्व मान्यवरांचे डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडतर्फे यथोचित स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व परिचारिका व आरोग्य सेविकांसाठी हळदी कुंकू समारंभाचे देखील आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडतर्फे नेहमीच आरोग्यविषयक लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबविले जात असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून या सुसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील महत्त्वाचा दुवा असणाऱ्या या सर्व परिचारिका व आरोग्य सेवक सेविका यांच्यातील स्नेह अधिक वृद्धिंगत व्हावा यासाठी त्यांना सखोल मार्गदर्शन डॉक्टर्स असोसिएशन महाडतर्फे केले जाईल, असे असोसिएशनतर्फे यावेळी सांगण्यात आले.
पेशंट आणि सिस्टर याच्यामध्ये जी भूमिका आहे ना, ती स्टाफने व्यवस्थित म्हणजे ठेवली पाहिजे की जेणेकरून पेशंटला असं वाटलं नाही पाहिजे की कोणताही पेशंट आला, काही झालं तरीसुद्धा त्याच्याशी व्यवस्थित बोललं पाहिजे की कुठलाही पेशंट रागात आला, काही झालं तर त्याच्याशी व्यवस्थित बोलून त्याला म्हणजे तो कसा त्याचा राग शांत करावा असं या सिस्टरनी समजलं पाहिजे आणि आपला स्वतःचा पेशंट समजून त्यांनी असं वागलं पाहिजे की जेणेकरून तिथे आपला स्वतःचा पेशंट आहे आणि त्याची केअर व्यवस्थित घेतली. मग तो ऑपरेशनचा पेशंट असू दे, ॲडमिट पेशंट असू दे किंवा इतर काय I P D patient असू दे, कोणी असू दे, पण त्यांनी व्यवस्थित असं की हँडल केलं पाहिजे की जेणेकरून त्याला पण असं वाटलं की माझं घरचंच कोणतरी आहे आणि ते माझं खूप काळजी घेते आणि केअर घेते. कारण डॉक्टर आणि पेशंटच्या मध्ये जो जी भूमिका आहे ती सिस्टरची आणि सिस्टर जर व्यवस्थित असेल तर मग पेशंटला पण असं वाटतं की माझं कोणतरी इथे आहे आणि माझी काळजी घेणारं कोण असं आहे.
खरं सांगू का, ही डॉक्टर मंडळीमधली, ह्या असोसिएशनमधली ही नवीन पिढी आहे. पण ह्या नवीन पिढीने एकंदर ज्या पद्धतीने काही गेली काही वर्ष कार्यक्रम राबवले, तेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच.
आपण नेहमी डॉक्टर असोसिएशन म्हणून तर डॉक्टरांचा विचार करतो, त्यांना एक ज्ञानसत्र ठेवतो, त्यांच्याकरता मीटिंग बोलवतो, पण आपण पूर्ण समाजाचाच विचार करायला पाहिजे. याकरता डॉक्टर सचिन बुटाला, डॉक्टर आदेश पाथरे, डॉक्टर राहुल सुकाळे, डॉक्टर स्वप्नील जाधव आणि ह्या सगळ्या लोकांनी की ज्या पद्धतीने समाजाकरता काही कार्यक्रम ठेवले, असं स्टाफ नर्सेस करता त्यांनी कार्यक्रम ठेवला की स्टाफ नर्सेसनी वुंड हिलिंग कसं करावं किंवा वुंड ड्रेसिंग कसं करावं, आणि हे कार्यक्रमाची सिरीज ही पुढे काही दिवस चालू राहणार आहे. तर मला असं वाटतं की या असोसिएशनचं, त्या असोसिएशन काम करणाऱ्या सगळ्या कार्यकारिणीचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं. As a senior member of this association मी या लोकांचं खूप खूप कौतुक करेन.
नमस्कार. डॉक्टर असोसिएशन ऑफ महाडतर्फे सर्व स्टाफ, परिचारिका आणि मामा हॉस्पिटलचे एकत्र करून त्यांना थोडंसं शिक्षण देण्याच्या दृष्टीने, म्हणजे वुंड हिलिंगसाठी आम्ही अ, एक छोटंसं लेक्चर अरेंज केलं होतं. महाडमधल्या दहा बारा हॉस्पिटलमधले सत्तर स्टाफ इथे हजर आहे आणि त्यात जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास महिला आहेत. त्यामुळे संक्रांतीच्या सणा सणाला अनुसरून आम्ही छोटेखानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्यांच्यासाठी अरेंज केलेला आहे. कारण स्टाफ हा आमचा फॅमिली मेंबरच असतो आणि त्यांचा त्यांनी ते आमच्या हॉस्पिटलचे पिलर्स आहेत. तर त्यांनी जर काम केलं चांगलं तरच हॉस्पिटलमध्ये आनंदी वातावरण राहून पेशंटला खूप चांगली मदत होऊ शकते. तर त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी अ, दुपारच्या जेवणाची अ, सोय आम्ही इथे स्टाफसाठी केलेली आहे आणि अ, त्यांच्यासाठी एक छोटेखानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आम्ही इथे आज.
तसंच आम्ही डॉक्टरांसाठी कॉन्फरन्स वगैरे घेत असतो, लेक्चर्स असतात आमचे, आमची ॲन्युअल कॉन्फरन्स असते, परंतु कधी आम्ही स्टाफसाठी असा कधी प्रयत्न केला नव्हता. तर हा आमचा सेकंड टाईम आहे. फर्स्ट टाईम आम्ही डॉक्टर कोल्हेंच्या हॉस्पिटलला घेतलं होतं आणि सेकंड टाईम आता ह्याला हा आम्ही डॉक्टर धारप यांच्या हॉस्पिटलला घेत आहोत, we care सेंटरला. आणि खरोखरच इथे आम्हाला एक चांगल्या प्रस- चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळालेला आहे. डॉक्टर आणि सिस्टर्स यांच्यामध्ये सुद्धा कसा समन्वय साधला जाईल किंवा डॉक्टर्सनी सिस्टर्सविषयी कॉग्निस घ्यावा किंवा त्यांच्याविषयी त्यांच्या मनात खरोखरच एक आपुलकीचं नातं निर्माण व्हावं दोघांच्यामध्ये, आणि या उद्देशाने आणि या भावनेने आम्ही डॉक्टर असोसिएशन महाड या वतीने आम्ही हा सर्व कार्यक्रम करतो. यामध्ये आम्ही संपूर्ण महाडमध्ये डॉक्टर्स आणि संपूर्ण आमच्या टीमचा पण देखील चांगल्या प्रकारे सहभाग होता आणि खरोखर एक चांगल्या प्रकारचं आम्हाला ह्याचं एक यश आलेलं आहे. आणि याबद्दल मी सर्व डॉक्टर असोसिएशन महाड आणि सर्व स्टाफ परिवार या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी खरोखरच कमी वेळात आम्हाला चांगला रिस्पॉन्स देऊन एक खरोखर चांगल्या प्रकारचं कार्य डॉक्टर असोसिएशन महाडच्या माध्यमातून झालं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
मी डॉक्टर आदेश पात्रे. आज डॉक्टर असोसिएशन महाडचे अध्यक्ष सचिन बुटाला यांच्या नेतृत्वाखाली आज नर्ससाठी प्रोग्राम हा दुसरं पुष्प झालेला आहे. पहिलं डॉक्टर कोल्हेंचे झालं.
डॉक्टर असोसिएशन महाड हे नेहमीच सतत डॉक्टरांसाठी कार्यक्रम घेत असतात, ते तर आहेच, पण सामाजिक कार्यक्रमात सुद्धा सहभागी असतात. अ, मागे ग नवरात्र उत्सव सुद्धा समाजासाठी कार्यक्रम आ- आयोजित केलेले, आता नर्ससाठी आयोजित केले कार्यक्रम. नर्स स्टाफ आणि डॉक्टर असोसिएशन यांचे चांग डॉक्टर्स यांचे रिलेशन चांगले व्हावे हे एक चा- एकमेव चांगलं उद्दिष्ट आणि नेहमी सतत आम्हाला उपयोगी पडणारा स्टाफ हा नेहमी कुठंतरी आपल्यापासून जवळ राहावा यासाठी डॉक्टर बुटाला सरांनी जे काय का डॉक्टर बुटाला सरांच्या माध्यमातून जे काय त्यांच्यासाठी उपक्रम राबवले गेले त्याबद्दल मी डॉक्टर सचिन बुटाला आणि त्यांच्या पूर्ण टीमला अ, धन्यवाद देतो आणि डॉक्टर असोसिएशन असेच सतत कार्यक्रम करत राहतील हेही मी सचिन बुटालांच्या वतीने आणि आमच्या सर्व असोसिएशनच्या वतीने ग्वाही देतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.